नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 1मध्ये आपण बघणार आहोत की ते कला सरोजला म्हणत असते, नाही मॅम, मी या घरात राहण्यासाठी माझ्या आईवडिलांबरोबर असणारे नाते तोडू शकत नाही. असे म्हणून आता कला लगेच काजूचा हात पकडते आणि बाहेर निघालेली असते. तेव्हा आबा अद्वैतच्या बाबांना म्हणतात, अरे समजावून सांग ना सरोजला, कला या घरची सून आहे आणि आत्ताच लक्ष्मीच्या पावलाने तिचा गृहप्रवेश झाला आणि लगेच असं घरातून लक्ष्मीला बाहेर काढू नये. तेव्हा आता अद्वैतचे बाबा सरोजला समजायला जाणार, ते सरोज खूप रागाने त्यांच्याकडे बघते. लगेच ते शांतपणे बसून सगळं काही बघत असतात. तेव्हा आता कला दरवाजातून बाहेर पाऊल टाकणार, तेच तिला तिच्या बाबांचे बोलणे आठवते, पोरी तू जर हरलीस तर तुझा बाप हरेल. त्यामुळे कला लगेच घरातून जाण्याचा निर्णय बदलते आणि पाठीमागे वळते. तेव्हा काजू म्हणते, काय झालं ताई? तेव्हा कला बोलते, मी जे करते ना ते योग्यच करते. आता मात्र अद्वैतही कलाकडे बघत असतो. कला लगेच सरोजसमोर येऊन उभी राहते आणि म्हणते, मला तुमची अट मान्य आहे, पण प्लीज मला एकदा माझ्या आईवडिलांना भेटू द्या, त्यांचं दर्शन घेऊ द्या, त्यांचे आशीर्वाद मिळू द्या आणि मग त्यापुढे मी त्यांना कधीही भेटणार नाही. तेव्हा लगेच आबा म्हणतात, हो पोरी, मला मान्य आहे तुझी अट. आता लगेच सरोज बोलते, आबा काय बोलताय तुम्ही? तेव्हा आबा म्हणतात, आपल्याकडे पद्धतच आहे, एकदा का इथले सगळे विधी झाले की तुला पाठपरतवणीला पाठवलं जाईल, मग तू तुझ्या आईवडिलांना भेटून घे. आता लगेच कला आबांकडे येते आणि म्हणते, धन्यवाद आबा. त्यानंतर इकडे संगीता कलाच्या आठवणीत खूप रडत असते. तेव्हा सुकन्या मावशी तिथे येते आणि संगीताला आवाज देत असते, पण घरात कोणीही दिसत नाही. मग किचनमधून आवाज येतो. तेव्हा सुकन्या मावशी लगेच किचनमध्ये येते, तर कलाचे बाबा तिथे संगीतासाठी ताट करत असतात. सुकन्या बोलते, मी येणारच होते भाऊजी, पण तिथे हॉलवरती सगळं काही आवरायचं होतं ना, म्हणून मला उशीर झाला. तेव्हा आता कलाचे बाबा बोलतात, एवढं ताट तुझ्या बहिणीला खाऊ घाल, सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे, उपाशी पोटीच येते. तेव्हा सुकन्या म्हणते, हो ठीक आहे, तुमच्या मनात काय चालू आहे भाऊजी हे मी नक्कीच समजू शकते. आता मात्र कलाचे बाबा रडू लागतात. त्यानंतर इथे आता आबा म्हणत असतात, आता खूप झाले बऱ्याच वेळचं, चला ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या रूममध्ये जाऊन आराम करा. कला पोरी तू पण जा आणि आराम कर. तेव्हा कला म्हणते, ठीक आहे. मग आता कला आणि काजू लगेच बॅग घेऊन आतमध्ये जाणार. ते सरोज म्हणते, थांबा, मी सांगितलेली अट माहिती नाही का, तू कुठे चालली? असे आता सरोज काजूला बोलते. मग लगेच कला म्हणते, ठीक आहे, मी तिला समजावून सांगते. असे म्हणून आता कला काजूला बाजूला घेऊन येते आणि म्हणते, गुंड्या प्लीज मला माफ कर, पण तू आता इथून जा. तेव्हा लगेच काजू बोलते, नाही ताई, मी तुला असं एकटीला सोडून नाही जाऊ शकत, या माणसाबरोबर तू एकटी कशी राहू शकते? तेव्हा कला बोलते, मी एकटी कुठे, इथे भरपूर माणसं आहेत. तेव्हा काजू बोलते, काय उपयोग आहे अशा माणसांचा, त्यामुळे तायडे तू घरी चल असे काजू म्हणत असते. तेव्हा कला म्हणते, नाही, आता हेच माझं घर आहे आणि मी जर घरी आले तर आईवडिलांना किती त्रास होईल. तेव्हा काजू बोलते, ताई तू नेहमी दुसऱ्यांचा विचार करते, नको करू, प्लीज चल घरी. तेव्हा आता लगेच कला म्हणते, नाही काजू, तू घरी जा, तुलाच आता आईवडिलांची काळजी घ्यायची. तेव्हा काजू म्हणते, नाही, मी कुठेही जाणार नाही, मी इथे तुझ्यासोबत राहणार आहे, मी आजोबांशी बोलते आणि काहीतरी जुगाड करते. तेव्हा कला म्हणते, नाही गुंड्या, असं नाही करायचं तुला, तुला घरी जावंच लागेल. आता लगेच काजू म्हणते, ठीक आहे ताई, तू म्हणशील तसं मी करायला तयार आहे, पण मला शेवटचं एकदा गुंड्या म्हण ना. आता लगेच कला म्हणते, ठीक आहे, पण घरी गेल्यानंतर आईवडिलांची काळजी घ्या माझा गुंड्या, असे म्हणून आता लगेच दोघी एकमेकींना मिठी मारतात आणि लगेच काजू तिथून निघून जाते. त्यानंतर इथे संगीता रूमचा दरवाजा लावून आतमध्ये एकटीच रडत असते आणि म्हणत असते, देवी आई कुठली शिक्षा देते तुम्हाला, माझ्या कलाने कधीही माझा शब्द खाली पडू दिला नाही, आज एका शब्दावर ती त्या घरात गेली का, असं का होतंय माझ्या कलाबरोबर, नेमकं तुझ्या मनात काय आहे देवी आई ते तरी कळू दे. तेवढ्यात सुकन्या मावशी येते आणि म्हणते, संगीता अगं संगे दरवाजा उघड, असं एकटीने रडू नये. मग कलाचे बाबाही तिथे येतात आणि म्हणतात, संगीता दरवाजा उघड. पण आता संगीता खूप रडत असते. ती दोघेही दरवाजा जोरजोरात वाजवतात. मग संगीता दरवाजा उघडते, ती खूप रडत असते. तेव्हा कलाचे बाबा म्हणतात, संगीता रडू नको, जेवण करून घे, कशाला असा त्रास करून घेते स्वतःला. तेव्हा संगीता म्हणत असते, मला माफ करा, माझ्या दोन्ही पोरींचं वाटोळ केलं आहे मी, देवी आईनेच मला ही शिक्षा दिली, उघड्या डोळ्यांनी माझ्या पोरींचं वाटोळ झालेलं बघण्याची. मी आई म्हणून एकदम चांगली नाही आहे, उगाच या मुली माझ्या जन्माला आल्या, माझंच नशीब वाईट आहे, असे म्हणून आता ती स्वतःचेच तोंड जोडू लागते. त्यानंतर सुकन्या मावशी आणि कलाचे बाबा तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतात. तर इकडे आता काजू गेलेली असते. तेव्हा लगेच कला रडत असते. तेवढ्यात अद्वैतचे बाबा पाठीमागून येतात आणि म्हणतात, खरंच खूप गुणी मुलगी माझ्या घरात माझी सून म्हणून आली. त्यानंतर आबा लगेच म्हणतात, चला आता सगळेजण दमलेले आहे, चला बरं रूममध्ये जा आणि आराम करा. आता सर्वजण आपापल्या रूममध्ये जायला लागतात. तेव्हा आता अद्वैत पाठोपाठ कलाही निघालेली असते. तेव्हा अद्वैत म्हणतो, एक मिनिट, तू माझ्या रूमकडे का चालली? आणि हो, जगासाठी तू माझी बायको असशील, पण मी तुला बायको म्हणून कधीही स्वीकारणार नाही आहे. तेव्हा कला म्हणते, मला हौसही नाही आहे तुमच्या अशा सेपरेट रूममध्ये राहण्याची, मी छोट्याशा घरात राहत होते, त्यामुळे तुमच्या घरातला एखादा कोपरा जरी मला मिळाला ना तरी भरपूर झालं. तेव्हा अद्वैत आता लगेच अंजूला आवाज देतो आणि म्हणतो, अंजू या मॅडमला आपल्या घरातील एखादा कोपरा दाखव, स्टोअर रूममध्ये नेऊन दाखव यांना राहण्याची जागा यांची. तेव्हा लगेच आबा बोलतात, अद्वैत काय म्हणतोय तू? तेव्हा अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही बघितलं नाही, एवढं सगळं झालं तरी या मुलीचं ॲटिट्यूड कमीच होत नाही आहे. कशी बोलते बघितलं ना, तिने तर फक्त कोपराच मागितला, मी तर माझा चांगुलपणा दाखवून अख्खी स्टोरूम दिली तिला. जाऊ दे राहू दे स्टोरूममध्ये आणि काय करायचं आहे ते करू दे. असे म्हणून आता सर्वजण आतमध्ये निघून जातात. तेव्हा आबा लगेच कलाजवळ येतात आणि म्हणतात, पोरी समजा काही ठीक होईल. आज हे सगळे तुझ्या घरच्यांच्या विरोधात आहे, तुझी जागा तुला देत नाही, पण एक दिवस नक्की येईल आणि तुझी जागा तुला मिळेल असा माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. त्यानंतर इथे आता काजू घरी आलेली असते, तर ती बघते तर संगीता खूप रडत असते. तेवढ्यात काजूला बघून लगेच ते तिघेही धावत येतात आणि म्हणतात, काजू तू इथे काय करते? ते संगीता बोलते, अगं काजू तुला तर कलाची पाठराखीण म्हणून पाठवलं होतं ना, मग तू इथे काय करते? तर लगेच सुकन्या मावशी बोलते, काजू तिथे काय झालंय सांग ना पटकन, कला कशी आहे? तेव्हा आता काजूला लगेच आठवते, कलाने सांगितलेले असते इथे जे काही घडलं त्यातलं घरी काहीही सांगायचं नाही. मग काजू मनाशीच म्हणते, आता काय सांगू मी यांना, काय उत्तर देऊ यांच्या प्रश्नांची? आता ते तिघेही विचारत असतात तिथे काय घडलं ते. मग काजू लगेच जाऊन सोफ्यावरती बसते आणि म्हणते, काय आहे इथे माणूस सकाळपासून एवढं दमलं आहे, त्याला पाणी वगैरे विचारायचं तर आल्या आल्या प्रश्नांची नुसती रांगच लावली तुम्ही लोकांनी, काही पाणी देण्याची पद्धत वगैरे असते का नाही? मग लगेच संगीता काजूला पाणी देते आणि सुकन्या मावशी बोलते, अगं काजू कला कशी आहे, तिथे गेल्यानंतर कोणी काही बोललं का, सांग ना पटकन काय घडलं. तेव्हा काजू म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना आपली कलाताई जिथे जाईल तिथे विनर असते, तिने बरोबर सगळ्यांना आपल्या गोड स्वभावाने जिंकून घेतलं. गेल्या गेल्या थोडेफार चिडचिड झाली थोडे, पण नंतर कलाताईने सगळं सांभाळून घेतलं आणि आता सगळं काही सुरळीत झालेलं आहे. त्यानंतर इथे अंजू आता कलाला स्टोरूममध्ये घेऊन येते. तेव्हा तिथे खूप धूळ असते. तेव्हा कला बोलते, अंजूताई मला एक झाडू मिळेल का? तेव्हा लगेच अंजू म्हणते, मी साफसफाई करते ना. तेव्हा कला म्हणते, नाही नको मी करेन. मग त्यानंतर इथे आता संगीता काजूला म्हणत असते, काजू पण तू का पाठीमागे आली पुन्हा? तुला तर कलाताईबरोबर पाठराखीण म्हणून पाठवलं होतं ना, मग तू कशी काय आली? आता मात्र लगेच काजूला काय उत्तर द्यावं ते समजत नाही. तेव्हा काजू बोलते, आई तुला सांगितलं ना काळजी करू नको म्हणून, तिथे सगळं काही नीट आहे. तेव्हा लगेच कलाचे बाबा बोलतात, अगं पण तू का आली? तेव्हा लगेच काजू म्हणते, मला ताईच म्हटली तू जा म्हणून. ते कलाचे बाबा म्हणतात, ती जा म्हटल्याने तू आली का? असं कशाला करायचं, तिला एकटीला सोडून का यायचं? तेव्हा लगेच काजू म्हणते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तिथे ताईचं ना असं मस्त कलश ठेवून गृहप्रवेश झाला. त्यानंतर त्या जिजूंच्या आईने मस्त दोघांचं औक्षण केलं. खूप छान असा गृहप्रवेश पार पडला. सगळं काही सुरळीत आहे, काळजी करू नका. आता काजू लगेच संगीताला मिठी मारते आणि म्हणते, आई प्लीज तू ताईची काहीही काळजी करू नको, ताई एकदम व्यवस्थित आहे. आता मात्र काजूच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेव्हा लगेच ती म्हणते, आई मी खूप दमले, आता मी ना आराम करते, असे म्हणून ती आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इथे रोहिणी रूममध्ये आल्यानंतर खूप जोरजोरात हसू लागते. ती म्हणत असते, खूपच मज्जा आली, खूप दिवसांनी अशी मज्जा आली ना, काय लग्न झालंय, अरे वा खूप मस्त.